अकोले हा तालुका भौगोलिक दृष्टीने अहमदनगर जिल्ह्यामध्ये क्षेत्रफळाने सर्वात मोठा आहे आदिवासी भागातील खेड्यापाड्यातील दळणवळण व्यवस्था पूर्ण असल्याने आदिवासी बांधवांना तालुक्यात येण्या जाण्यासाठी अवघड होत असून तालुक्यातील काम करण्यासाठी पूर्ण दिवस वेळ द्यावा लागतो तेव्हा कुठेतरी काम होते जर काम झालं नाही तर कुठेतरी बस स्थानक आणि इतर ठिकाणी मुक्कामी थांबावे लागते नागरिकांचे वेळेत काम पूर्ण होत नसल्याने नागरिकांना वाहतूक मुक्काम या घटकांचा त्रास सहन करावा लागतो त्यामुळे तालुक्याचे विभाजन करून राजूर तालुक्याची निर्मिती करण्याची गरज असून राजूर अहमदनगर जिल्ह्यातील नवीन तालुका निर्माण करावा अशी मागणी आदिवासी संघटनेचे पदाधिकारी सदस्य आणि आदिवासी बांधवांनी केली आहे आदिवासी भागातील राजूर हे मध्यवर्ती मुख्य बाजारपेठ आहे त्या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय न्यायालय शैक्षणिक प्रशासकीय वैद्यकीय अशा विविध सुविधा उपलब्ध आहेत आदिवासी भागासाठी माजी मंत्री सुधाकरजी पिचड यांना पैसा कायद्याची निर्मिती करून पैसा कायद्याचे अधिकारी आदिवासी गावांना दिले आहेत अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक कृषी अधिकारी सरपंच व संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष दिल्यास असलेले प्रश्न सुटतील आदिवासी क्षेत्रासाठी पैसा कायदा करून वेगानिती विकासासाठी दिला पंचायत समिती मार्फत आरोग्य सुविधा शैक्षणिक सुविधा यावर देखरेख करणे अकोले हे ठिकाणी लांबचे होते केळकर समिती डॉक्टर अभय बंग यांची महाराष्ट्र विकासाच्या दृष्टीने कमिटी केली छोटे तालुके जिल्हे निर्मितीसाठी शिफारस केले आदिवासी उपाययोजनेचे वेगळे बजेट झाल्यामुळे विकास होतो त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राजूर तालुका करणे अत्यंत गरजेचे आहे महसूल विभागामार्फत नवीन तालुके निर्माण करण्यासाठी कारवाई सुरू आहे म्हणून अकोले तालुक्यातील आदिवासी जनतेच्या सोयीसाठी राजूर तालुका करण्यात यावा ही मागणी करणारे निवेदन अकोले तहसीलदार रवींद्र मोरे यांना आणि विभागीय आयुक्त नाशिक यांना राजूर तालुका निर्मिती शिष्टमंडळ कार्यकर्ते बाजीराव संघोर समाजसेवक आनंद महादुघाणे सरपंच तुकाराम खाडे रामदास पिचड आणि अशोक भोसने यांनी दिले याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना बाजीराव संघोर आणि समाजसेवक आनंद घाणे यांनी दिली नमस्ते आ, मी अनंत महादुघाने समाजसेवक वैभव वो पिचड साहेबांचा सा कार्यकर्ता आम्ही अकोले तालुक्याचे विभाजन व्हावं म्हणून आतापर्यंत माननीय नामदार राधाकृष्ण विके साहेब पालकमंत्री महसूल मंत्री, मंत्री माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादासाहेब उपमुख्यमंत्री माननीय विभागीय आयुक्त नाशिक माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर माननीय तहसीलदार अकोले यांना अकोले तालुक्याचे विभाजन व्हावं आणि अकोला तालुका क्षेत्रफळ हे एकशे एक्क्याण्णव गावं सहाशे सातशे वाड्यावस्त्यांचं विखुरलेलं मोठं क्षेत्रफळाचा भाग आहे आदिवासी भागातील खेडेपाड्यातील दळणवळणं यांचे अपूर्ण असल्याने आदिवासी बांधवांना येणे जाणे तालुक्यात हो श शक्य होत नाही आणि जर तालुक्यात जाणं म्हणजे पूर्ण दिवस खर्ची करणं कुठंतरी शासकीय शासकीय काम न झाल्यास बस स्थानक इतर ठिकाणी मुक्काम करावा लागतो नागरिकांचे वेळेवर कामं होत नाही आणि ह्यासाठी अकोला तालुक्याचे पदाधिकारी सदस्य आदिवासी महोदयांनी केलेली आदिवासी भागातील दारोजी मध्यवर्स्थित ठिकाण बाजारपेठ आणि त्या ठिकाणी आदिवासी प्रकल्प कार्यालय न्यायालय शैक्षणिक प्रशासकीय वैद्यकीय विविध सुविधा दा उपलब्ध आहेत <coughs> आदिवासी भागातील माजी मंत्री मान्य नामदार पिचड साहेब यांनी पेसा कायद्याची निर्मिती करून पेसा कायद्याचे अधिकारी आदिवासी भागांना दिले अंमलबजावणी करण्यासाठी ग्रामसेवक कृषी अधिकारी असले सरपंच संबंधित अधिकारी लक्ष दिल्या दिल्यास असलेले प्रश्न सुटतील आदिवासी क्षेत्रातील पेसा कायदा वेगळा करून साहेबांनी मोठा निधी उपलब्ध करून दिला पंचायत समितीमार्फत आरोग्य सुविधा शिक्षण सुविधा ला केळकर समिती डॉक्टर अभंग यांची महाराष्ट्र दृष्टीने कमिटी केली छोटे तालुके निर्मितीसाठी शिफारस केली आहे आदिवासी उपाययोजने उपाययोजनेचे वेगवेगळे बजेट झाल्यामुळे विकास होतो त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राजू तालुका करणे अत्यंत गरजेचं आहे आणि ह्यासाठी आदिवासी भागातील सरपंच असतील सदस्य असतील विविध प्रकारच्या संघटना असतील आयतम व्यापारी असेन नसतील सांस्कृतिक आपले विभागीय संघटना असतील तर यांचे सर्वांचे निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री विभागीय आयुक्त यांना दिलेले आहेत याचा विचार मा महाराष्ट्र शासनाने करून राजूर तालुक्याची निर्मिती करावी अशी मागणी आमचे मित्र सहकारी सर्व तुकाराम खाडे सरपंच बाजीराव सगवर अशोक भोजने रामदास देशमुख सह आमचे सर्वच कार्यकर्ते आणि यांनी आम्ही सर्वांनी निवेदन देऊन आम्ही आज पाठपुराव करत असल तरी याचं सर्वांचं निवेदन घेऊन वरिष्ठ मुख्यमंत्री ससिल साहेब यांचं त्याच्यात लक्ष घालून पालकमंत्र्यांनी आणि पालक सचिव आदिवासी म विकास मंत्री यांनी लक्ष घालून अकोला तालुक्याची निर्मिती करावी असे मी सर्व आदिवासी समाजाच्या वतीनं प्यासा वतीनं सामाजिक संघटनेच्या वतीनं विश्वस्तांच्या वतीनं मागणी करतो थांबतो जय आदिवासी जय महाराज नमस्कार मी बाजीराव सकबर कार्यकर्ता राजूर तालुका व्हावा ही आमच्या गोरगरीब जनतेची हाल अपेष्ट होऊ नये याकरता राजूर तालुका हा फार गरजेचा हा असून आमच्या मुलांना शिक्षण आरोग्य आणि दळणवळण बाजारपेठ जवळ असून जनतेचं खूपच मोठं प्रश्न हे, हे सम सुटले जातील आणि त्यांना खरा न्याय राजूर तालुका झाल्यानंतरच खरा न्याय मिळेल आणि प्रगती होईल आमच्या जाण्याचे दळणवळणाचा प्रश्न सुटेल लोकांची अडचण मुक्कामापासून त्यांचं दिवस कमी होतील आणि कामं लवकरात लवकर होऊन पायपायीसुद्धा आम्हाला हा प्रवास करता येईल आमच्या घरापर्यंत अशा पद्धतीनं राजूर तालुका व्हावा असे आमचे अनंता घाणे रामदास देशमुख अशोक भोजने आणि आमचे बाजार समितीचे तुकाराम खाडे हे आमचं शिष्टमंडळ राजूर तालुका जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा कायम चालू ठेवणार म्हणजे ठेवणार चालूच राहील नमस्कार मी माझे सरपंच तुकाराम खाडे तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकोले आम्ही राजूर तालुकाचे विभाजन होऊन आपल्या अकोल्या तालुक्याचे विभाजन होऊन राजूर तालुक्याची निर्मिती व्हावी या मागणीसाठी आमच्या तालुक्याच्या जनतेच्या वतीने आम्ही माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री साहेब पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब माननीय विभागीय आयुक्त साहेब जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन सादर करून सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं आम्ही राजूर तालुका हा नवीन निर्माण करून आदिवासी जनतेचे प्रश्न सुटावेत या मागणीसाठी आम्ही लढत आहोत आणि यापुढेही हा लढा तालुक्याची निर्मिती होईपर्यंत चालूच राहील ही सर्व जनतेच्या वतीनं आम्ही विनंती शासनात करतो आणि लवकरात लवकर अकोल्या तालुक्याचे विभाजन करून नवीन राजूर तालुका निर्माण करावा जेणेकरून आदिवासी जनतेच्या सर्व प्रश्नांची लवकरात लवकर सुटका होईल आणि आदिवासी जनतेला विकासात मुख्य प्रवाहात आणता येईल यासाठी सर्व शासन मंत्रिमहोदयांना पुन्हा एक विनंती करतो सर्व जनतेच्या वतीनं आणि लवकरात लवकर हा तालुका निर्माण करून जनतेला सुख सुविधा निर्माण करून द्या ही विनंती धन्यवाद वृत्तसंकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक